काय सांगाल, यावर्षी आवाज कुणाचा? यावर्षी करंडक कुणाकडे? अ, सध्या मी आता भरतनाट्य मंदिर इथं उभी आहे आणि पुरुषोत्तम करंडक ही स्पर्धा सुरू आहे. अ, सलग दहा ते चोवीस तारखेपर्यंत ही स्पर्धा सुरू आहे आणि यंदाचं हे हिरक महोत्सवी वर्ष आहे. अनेक कलाकार पुरुषोत्तम करंडकनं मराठी फिल्म इंडस्ट्रीला दिलेले आहेत आणि यावर्षी विशेष म्हणजे अ, इथं एक प्रदर्शन सुद्धा लावलेलं आहे की मागच्या साठ वर्षांमध्ये कुठले कुठले कलाकारांनी कुठले कुठल्या कॉलेजेसनी ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि या संदर्भात माहिती घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत राजेंद्र अ, ठाकूर देसाई सर. अ, सर काय सांगाल?
एकोणीसशे त्रेसष्ट साली महाराष्ट्रीय कलोपासकनी ही स्पर्धा सुरू केली, पुरुषोत्तम करंडक स्पर्धा. पुरुषोत्तम हे नाव कशावरून आलं तर महाराष्ट्रीय कलोपासकचे जे संस्थापक चिटणीस होते पुरुषोत्तम रामचंद्र उर्फ आप्पासाहेब वझे, त्यांचं निधन झालं एकोणीसशे बासष्ट साली. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही स्पर्धा सुरू झाली. पुरुषोत्तम रामचंद्र वझे हे पुण्याच्या नुमवी शाळेमध्ये शिक्षक होते, त्यामुळे पुरुषोत्तम करंडक स्पर्धा ही एका शिक्षकाच्या स्मृतिप्रित्यर्थ चालू केलेली स्पर्धा आहे. आणि आता हे यंदाचं हे त्याचं हिरक महोत्सवी वर्ष, साठ वर्ष झाली त्रेसष्ट साली स्पर्धा सुरू होऊन. आणि नेहमीच्याच जोशामध्ये ही सगळी चालू आहे. अनेक जुनी लोकं पुन्हा पुन्हा स्पर्धा बघायला येत असतात, त्याप्रमाणे यायला सुरुवात झालेली आहे कालपासून आणि चोवीस तारखेपर्यंत आता ही स्पर्धा चालू राहील प्राथमिक फेरी आणि मग अंतिम फेरी गणपतीनंतर.
आणि यावर्षी हे जे प्रदर्शन लावलेलं आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
प्रदर्शन म्हणजे असं आहे की साठ वर्षामध्ये ज्या ज्या लोकांना ह्या स्पर्धेत पारितोषिके मिळालेली आहेत, वेगवेगळी पारितोषिकं, सांघिक प्रथम, द्वितीय, तृतीय किंवा सर्वोत्कृष्ट प्रायोगिक एकांकिका किंवा वैयक्तिक अभिनय नैपुण्य, वैयक्तिक दिग्दर्शन, वैयक्तिक वाचिक अभिनय, त्या सगळ्यांची नावानिशी सगळी तपशीलवार फ्लेक्स इथे सगळे लावलेले आहेत त्रेसष्ट सालापासून ते दोन हजार चोवीस सालापर्यंतच्या सगळ्यांचे, आणि त्याचेच काही फोटो इकडे लावलेले आहेत. ह्या इथे मागे लावलेले आहेत ह्या सगळ्या बक्षीस विजेत्या एकांकिकांच्या नावांचा हा फ्लेक्स आहे आणि त्या समोरच्या फ्लेक्सवरती आहे ते छायाचित्र आहेत आणि त्याच्या पलीकडे ओळींनी सगळ्यांची नावं आणि त्यांचे सगळे तपशील, म्हणजे किती साल, कुठली एकांकिका, कुठलं कॉलेज, अभिनयाचं बक्षीस असेल तर कुठल्या भूमिकेसाठी बक्षीस मिळालं, दिग्दर्शकाचं असेल तर त्याचं नाव त्याच्यात, अशा सगळ्याचे तपशील तिथे त्या फ्लेक्सवरती लिहिलेले.
अ, आणि ह्या वर्षीच्या स्पर्धांमध्ये काय विशेष असणार आहे?
विशेष खरं तर काही नसतं, नेहमीप्रमाणेच असतात. विद्यार्थी लेखकांची संख्या वाढत चाललेली आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी लिहित आहेत. याही वेळेला जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस विद्यार्थी लेखक आहेत एकावन्न पैकी, आणि मग ते त्यांच्या पद्धतीने नवीन नवीन विषय नवीन प्रकारांनी मांडण्याचा प्रयत्न करत असतात.
अ, खरं तर अ, पुरुषोत्तम करंडक ही मराठीची जोपासक आहे असं म्हणाल.
हो, महाराष्ट्रीय कलोपासक या संस्थेचाच पहिल्यापासून मराठी भाषेसाठी काम करणारी संस्था आहे. मराठी भाषेसाठी काम म्हणजे त्यांनी काही प्रचार प्रसार शिक्षण वगैरे असं काही केलेलं नाही, पण मुळात हे सगळे शिक्षक होते ज्यांनी ही संस्था सुरू केली, त्यामुळे ते मराठीबाबत आग्रही होते. मराठी भाषा, मराठी शब्दच वापरणं हे पहिल्यापासून वैशिष्ट्य महाराष्ट्रीय कलोपासकचं आहे.
आणि अनेक कलाकार पुरुषोत्तमनं घडवलेले आहेत. अनेक विविध प्रकारचे इथं मुलं येत असतात, त्यांच्या प्रकारे क्रिएटिव्ह जे काम असतं ते केलं जातं. मग ते कलाक्षेत्रात असू दे, पूर्ण अ, नाटक बसवण्यापर्यंत असू दे, दिग्दर्शन असू दे, ऍक्टिंग असू दे, ह्या सगळ्याच गोष्टी इथं घडतात. काय सांगाल?
नेहमी हा प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रीय कलोपासकनी किंवा पुरुषोत्तम करंडक स्पर्धेने कलाकार घडवले, आणि कलोपासक पहिल्यापासून ठाम आहे या मतावरती की आम्ही कुणी कलाकार वगैरे घडवलेले वगैरे काही नाही. पुरुषोत्तम करंडक स्पर्धेने एकही कलाकार घडवला असा आम्ही कधीही दावा करत नाही. पुरुषोत्तम करंडक स्पर्धेचं नक्की स्थान काय, कशासाठी ही स्पर्धा आहे, तर हे जेव्हा मुलं महाविद्यालयांमध्ये शिकत असतात त्यावेळेला त्यांना जर नाटकाची आवड असेल, नाटक करून बघावं असं वाटत असेल, तर ती त्यांची सुरुवात असते. त्यांची ती सुरुवातीची अडखळती पावलं टाकण्यासाठी हा रंगमंच आहे पुरुषोत्तम करंडक स्पर्धा. हे काही अंतिम ध्येय वगैरे नाहीये. इथून पुढे ह्या क्षेत्रामध्ये किती लोक जातात, इथले बक्षीस विजेते किंवा इथले स्पर्धक, तर फार थोडे लोक प्रत्यक्ष या क्षेत्रामध्ये जातात, नाटक, सिनेमा किंवा अशा क्षेत्रामध्ये. आणि मग तिथं त्यांना संधी मिळणं, संधी मिळाल्यावर ते जे मोठे होतात ते त्यांच्या कष्टावर, त्यांच्या गुणांवर मोठे होतात. कलोपासक किंवा पुरुषोत्तम करंडक स्पर्धा कोणालाही घडवत नाही. कारण असं जर घडवत असतं तर मग पहिले दोन वर्ष पारितोषिक विजेते जब्बार पटेल होते, तर मग साठ वर्षामध्ये साठ जब्बार पटेल तयार व्हायला पाहिजे होते, पण जब्बार पटेल एकच तयार झाले. अशी असंख्य नावं आहेत की जे या स्पर्धेच्या मांडवाखालून गेले, पण त्यांना बक्षीस नाही मिळालं तरी ते नाटकाच्या आणि सिनेमाच्या क्षेत्रात मोठी झालेली आहेत. कितीतरी नावं आहेत, विक्रम गोखले आहेत, रोहिणी हट्टंगडी आहेत, सदाशिव अमरापूरकर आहेत, मोहन जोशी आहेत, की या स्पर्धेत त्यांना काही मिळालं नाही पण तरी ते मोठे झाले. त्यामुळे ही स्पर्धा काही कोणाला घडवत वगैरे काही नसते. या स्पर्धेमध्ये त्यांना एक संधी मिळते एवढंच फार तर म्हणता येईल.
खरं तर प्रत्येक अ, महाविद्यालयीन स्पर्धा जे इथे येतात, इथं भाग घेतात, त्यांना एक क्रेज असते की अ, ही स्पर्धा जिंकायची आहे. एक जादू असते, एक नशा असते असं म्हटलं तरी चालेल एकांकिका जिंकण्याची. अ, ते नेमकं काय आहे?
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की पुरुषोत्तम स्पर्धेचे नियम किंवा त्याची जी आखणी आहे त्याचा जर विचार केला ना तर हे लक्षात येतं. इथं सगळ्यांसाठी नियम आहेत, स्पर्धकांसाठी नियम आहेत, परीक्षकांसाठी नियम आहेत, आयोजकांसाठी पण नियम आहेत. पण त्याच वेळेला सादरीकरणासाठी मात्र कुठलेही फार नियम मुलांमध्ये नाही, मुलांसाठी नाही.
फक्त ती एकांकिका मराठी भाषेतली असावी, त्याला त्यांच्या कॉलेज महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी मान्यता द्यावी आणि सेन्सॉरनी परवानगी द्यावी. एवढ्या तीन ओटी तीन अटींमध्ये ती एकांकिका बसली तर ती इथे सादर करायला त्याला कुठलाही फॉर्म वापरा, कुठलाही विषय वापरा, नवी असो जुनी असो, पन्नास शंभर वर्षापूर्वीचं नाटक तुम्ही इथं करा, या कुठल्याही गोष्टीला इथं काहीही अडथळा नाही. त्यामुळे नवीन गोष्टी करून बघण्याचे सतत संधी मुलांना या निमित्ताने मिळते आणि म्हणून जास्तीत जास्त मुलं इथे येतात असं आम्हाला वाटतं.
आणि फक्त अ, विद्यार्थीच इथं पाठबळ द्यायला येतात असं नाही, तर अनेक अ, पुणेकर सुद्धा इथं आवर्जून उपस्थिती लावतात, त्याबद्दल काय सांगा?
हा कलोपासक मात्र दावा करतं की पुरुषोत्तम करंडक स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही एक चांगला सुजाण प्रेक्षक घडवला की ज्याला नाटक बघायची आवड आणि नवीन नाटक नवीन काय होतंय ते मुलं करत असतात, महाविद्यालयातली मुलं करत असतात. ते काय अगदी खूप व्यावसायिकच्या दर्जाचं वगैरे असेल असं नाहीये, पण नवीन काय करतायत हे सुजाणपणे बघण्याचा प्रेक्षक मात्र पुरुषोत्तम करंडक स्पर्धेच्या मार्फत कलोपासकनी घडवलाय आणि ते प्रेक्षक येत असतात, प्राथमिकलाही बघायला येतात, अंतिमलाही बघायला येत असतात, ते प्रेक्षक येतात सगळे बघायला. अनेक ह्या करंडक स्पर्धेत भाग घेतलेले लोक सुद्धा पुन्हा पुन्हा स्पर्धा बघायला येत असतात. कालपासून सुरुवात झाली अनेकांची बघायला येण्याची.
कारण अ, पुरुषोत्तममध्ये एक अ, चांगलं काहीतरी बघायला मिळेल, क्रिएटिव्ह नवीन बघायला मिळेल, ही एक ओढ प्रेक्षकांच्या मनामध्ये आहे असं वाटतंय. आणि यावर्षी कुठलं अ, विद्या महाविद्यालय खरं तर पुरुषोत्तम जिंकणार ह्याच्याकडं सगळ्यांचीच औत्सुक्यता आहे आणि अ, खूप भारी माहोल आहे इथला. खरं तर आतमध्ये एक एकांकिका सुरू आहे आणि इथे बाहेर अ, विद्यार्थी सुद्धा अनेक आहेत. यावेळेला खूप अ, वेगवेगळे विषय अ, पाहायला मिळतील अशी आशा करूयात. आणि पुरुषोत्तम करंड करंडक कोण जिंकेल, कुठलं महाविद्यालय जिंकेल हे सुद्धा येणाऱ्या काळातच कळेल. टॉप टॉप न्यूज मराठीसाठी कॅमेरामन निलेशसह मी प्रेरणा परब खोत, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.